नमस्कार, मी तनया. News Uncut च्या पुणे प्राईममध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अखेर कोथरूड पोलिसांविरोधात एट्रोसिटी गुन्हा दाखल. नवले पूल संदर्भात पुणे पोलिसांनी एक वर्षात पाठवली होती पंधरा पत्र. बिहार निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर शरद पवारांकडून प्रश्नचिन्ह. आणि पशुसंवर्धन विभागाच्या शासकीय जमिनीची खरेदी विक्री केल्याचा प्रकार उघडकीस. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. रांजणगाव एमआयडीसी परिसरात चाकूचा धाक दाखवून कंपनी कामगारांना लुटणाऱ्या दोन आरोपींना रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. दोन मोबाईल आणि रोख रक्कम असा जबरी चोरीचा प्रकार उघडल्यानंतर तपास पथकानं सीसीटीव्ही आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी सौरभ शेलार आणि मनीष काळबोंडे यांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून चौकशी दरम्यान या दोघांकडून आणखी दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. पिंपळे येथील उच्च शिक्षित महेश गुलाब पोमण यांनी सासवड आणि पिंपळे येथील शेतीत सहा प्रकारच्या बेरी उत्पादनाचा यशस्वी प्रयोग केलाय. Raspberry, blackberry, strawberry, mulberry, gooseberry, blueberry अशा एकूण सहा प्रकारच्या बेरीची लागवड तीन एकर क्षेत्रावर केली आहे. नवले पुलावरील भीषण अपघातानंतर सुरक्षा उपाययोजनांना वेग आला असून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सर्व विभागांची तातडीची बैठक घेऊन मोठे निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. बैठकीत स्पीडगनची संख्या तीन वरून सहावर वाढवणं, वेगमर्यादा साठ वरून तीस किलोमीटर करणं, जड वाहनांतील माल आणि ब्रेक तपासणी अनिवार्य करणं, तांत्रिक बिघाड असलेल्या वाहनांवर कडक कारवाई, सर्व्हिस रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवण्याचे आणि पार्किंगला पूर्ण बंदीचे आदेश या बैठकीत देण्यात आले. कात्रजमधील राजीव गांधी प्राणी संग्रहालयाचे तिकीट दर सव्वा ते दोन पट वाढणार असून हा प्रस्ताव महापालिकेच्या स्थायी समितीसमोर ठेवण्यात आल्याची माहिती मिळते. प्राण्यांची वाढती संख्या, नवीन प्रजातींची भर, देखभाल, दुरुस्ती आणि खाद्य खर्च वाढल्यानं दरवाढीची आवश्यकता निर्माण झाल्याचं उद्यान प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. नव्या प्रस्तावानुसार प्रौढांचं तिकीट चाळीस वरून साठ, मुलांचं दहा वरून वीस, विदेशी नागरिकांचं शंभर वरून दीडशे, खासगी शाळेतील विद्यार्थ्यांचे दहा वरून वीस आणि शासकीय शाळेतील विद्यार्थ्यांचे तिकीट पाच वरून दहा होणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. बिहारमध्ये निवडणुकीच्या तोंडावर महिलांना सरकारकडून दिलेल्या दहा हजार रुपयांच्या योजनेवरून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याचं मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय. दहा हजारांच्या थेट लाभाचा परिणाम मतदानावर झाला का हे तपासणं गरजेचं असल्याचं सांगत याबाबत तातडीनं ठोस मार्गदर्शक नियम करणं गरजेचं असल्याचं पवारांनी बारामतीत पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय.
प्रोजेक्शन केलं ते प्रोजेक्शन नीतीच्या नावाने होतं, त्यामुळं काही वेगळा निकाल होईल असं आता वाटत नाही, पण मला अधिकृत माहिती नाही.
साहेब, एकंदरीत हा निकाल कशा पद्धतीने याचं विश्लेषण कराल, काय सांगाल?
दोन तीन गोष्टी आहेत. एक असं आहे की या निवडणुकीचं मतदान झालं त्याच्यानंतर मी काही लोकांशी बोललो होतो, त्यांच्याकडून मला फीडबॅक असं मिळालं की ह्या निवडणुकीचं मतदान महिलांनी हातात घेतलं आणि एक मला एक अशी शंका होती, ज्या अर्थी महिलांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर सहभाग दिला याचा अर्थ ही जी योजना आहे दहा हजार रुपये सगळ्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये भरले त्याचा हा परिणाम असावा. पण त्यावेळेला मतदान झालं होतं. आता रिझल्ट पुढे आले आणि रिझल्टमध्ये निष्कर्ष बहुसंख्य वर्तमानपत्रांनी महिलांना त्याचं श्रेय दिलेले आहे.
प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीच्या आधी पैसे वाटले अधिकृत, म्हणजे हे निवड मताला पैसे देतात तसं नाही, सरकारच्या वतीने अधिकृत महा महाराष्ट्रात लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले. आता प्रश्न असा आहे की इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीनं पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल का काही याची चिंता आहे.
कोंढवा येथील महार वतनाच्या जमीन विक्रीच्या प्रकरणानंतर ताथवडे येथील राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या पंधरा एकर बत्तीस गुंठे शासकीय जमिनीची खरेदी विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पशुसंवर्धन विभागानं पोलिसात धाव घेत दस्त नोंदणी करणाऱ्या दुय्यम निबंधकांसह जागेची खरेदी विक्री करणाऱ्यांविरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सव्वीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बोपोडी येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणी निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांचा आदेश रद्द करण्यासाठी शुक्रवारी घेण्यात आलेल्या सुनावणीवेळी कृषी महाविद्यालयानं तीन आठवड्यांचा अवधी मागून घेतलाय. तसेच या प्रकरणातील दुसरे पक्षकारही अनुपस्थित राहिल्यानं आता पुढील सुनावणी पाच डिसेंबर रोजी होणार आहे. गणेश सतीश रणखांब या रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून गावठी पिस्टल व तीन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आल्याची माहिती मिळतेय. गणेश रणखांब हा भाजी विक्रेता असला तरी त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. कोथरूडमध्ये दोन हजार तेरा मध्ये खून तसेच दोन हजार सतरा मध्ये खुनाचा प्रयत्न करणे आणि हाणामारी करणे असे तीन गुन्हे दाखल आहेत. तसेच डेक्कन जिमखाना येथील नदीपात्रातील चौपाटीवर एका हॉटेल मालकाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी डेक्कन पोलिसांनी गणेश रणखांब याच्यासह तिघांना अटक केली आहे. कोथरूडमध्ये राहणाऱ्या तीन दलित तरुणींवर पोलिसांकडून करण्यात आलेल्या मारहाणी प्रकरणी अखेर मोठी कारवाई झाली आहे. अनेक दिवसांच्या लढाईनंतर संबंधित पोलिसांविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती या तरुणीनं दिली आहे. या कारवाईनंतर पीडित मुलींमध्ये समाधानाची भावना असून ही फक्त अर्धी लढाई जिंकली आहे, गुन्हा दाखल झाला पण दोषींना शिक्षा मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही अशी प्रतिक्रिया पीडित तरुणीनं दिली आहे.
जो काही तुमचा पोलिसांवरती आक्षेप होता आणि तीन महिने लागले या संपूर्ण लढ्याला आणि कोर्टाने जो आदेश दिलाय आणि आता नेमक्या काय भावना आहेत, गुन्हा दाखल झालाय पोलिसांविरोधात.
असं मला काहीच बोलता येत नाही आता, पण मी सर्वात प्रथम भारतीय न्यायव्यवस्थेचे खूप आभार मानते आणि माझा विश्वास आहे की मला नक्कीच न्याय मिळेल. म्हणजे तीन चार महिने गेलेले आहेत मध्ये, त्याच्यामध्ये मी काय सफर केले हे मी नाही शब्दात सांगू शकत कोणालाच, किंवा माझ्यासोबतचे जे आहेत. खूप खूप वाईट काळ होता, खूप घाणेरडी परिस्थिती होती आणि खूप सफर केलं गेलेलं आहे. म्हणजे बेसिक जो एफ आय आरचा हक्क आहे आपल्या सगळ्यांचा, तो पण बेसिक मिळालेला नाही आणि तो बेसिक हक्क मिळवण्यासाठी आतापर्यंत एवढे तीन चार महिने आम्हाला लढ लढावं लागलेलं आहे. अजून कायच अपेक्षा करावी मला समजत नाही.
ज्या पोलिसांवर तुम्ही आरोप केले, त्या पोलीस जेव्हा तुमच्या घरी आले होते, त्यांचं वर्तन कसं होतं नेमकं?
मी आणि माझी मैत्रीण आम्ही रूममध्ये बसलेलो होतो, तर ते डिरेक्टली आमच्या रूममध्ये घुसले, दरवाजा ओपन केला, रूममध्ये घुसून डिरेक्टली आमचे बेडरूम, आमचे कपाट, आमच्या बाथरूम ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या, आमच्या डायऱ्या बघितल्या, रूममध्ये कपाटामध्ये असलेले कपडे, इनरवेअर त्यांनी बाहेर काढले, आमचे फोटोज वगैरे लावलेले आहेत, त्या फोटोजवरून त्यांनी खूप घाणेरड्या कमेंट केल्या. तुम्ही टोळीमधले आहात का, तुम्ही L G B T Q कम्युनिटीमधले आहात का, मग तुम्हाला मुलीच आवडतात का, तुमच्या मुला घरी कोण येतं, तुम्ही मुलांसोबत असं झोपता का, मग तुम्ही मुलींसोबत पण झोपता का, तुझी जात कुठली आहे, तुझं नाव काय आहे, तू चव्हाण आहेस का, मग तू चव्हाण आहेस तर तुझे असेच होणार, तुला बाप नाही तर तुला बिना बापाची तू मुलगी आहेस, हे असं सगळं तिथं बोललं गेलेलं आहे. आता परत परत ते बोलून मला म्हणजे खूपच त्रास होतोय.
या या संदर्भातले सगळं काही आपण पिटिशनमध्ये ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. अ, कोर्टात ते दाखल केलेलं आहे. आपल्याला हवं असेल तर पिटिशनची कॉपी आणि ऑर्डरची जी काही कॉपी आहे ती सविस्तर आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. सगळे स्टेटमेंट तिने जसे आता सांगितले ते सविस्तर पिटिशन कॉपीमध्ये मेन्शन केलेले आहेत. वर्ड टू वर्ड जसंच्या तसं आम्ही पण घेतलेलं आहे आणि ते साहेबांनी त्यांच्या ऑर्डरमध्ये सुद्धा घेतलेलं आहे. तर त्याचा तुम्ही आ- आधार नक्की घेऊ शकता.
किती जणांवर गुन्हा दाखल झाला आणि कशा पद्धतीची करण्यात आला?
आठ जणां आठ जणांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा अ, मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्या भालेराव साहेबांच्या कोर्टाने आदेश दिलेला आहे.
माननीय.
अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचा हा आदेश आहे आणि या आदेशाच्या नुसार आठ लोकांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा, ज्यांना आम्ही हे केलेलं होतं, आरोपी केलेलं होतं, तर सर्वांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा आदेश आहे.
आणि आत्ता माननीय अ, न्यायालयाने आदेश दिल्याच्या नंतर कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आपण सगळे आहोत. आता पीडितेची सही त्या जबाबावरती होऊन एफ आय आरची नोंद सुद्धा झालेली आहे. आता ही एफ I आरची नोंद झाल्यानंतर आम्ही संभाजीनगरचे सी पी साहेब असतील, पुणे शहराचे सी पी साहेब असतील, यांना जे जे पोलीस कर्मचारी अधिकारी याच्यामध्ये दोषी आता एफ I आरमध्ये ज्यांची नावं असतील त्यांना ताबडतोब बडतर्फ करा आणि उद्यापासून या लोकांना हे जर ॲब्स्कॉन्ड दिसत असतील तर ताबडतोब अटक करून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घ्या, ही सुद्धा मागणी पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही करणार आहोत.
या बातमीसह वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.